नमस्कार, मी अश्विनी शेतपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News. Maharashtra राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांनी कालच आढावा बैठक घेतली आहे. आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, प्रबोधन दिशामध्ये तुमचं स्वागत आहे. कालची आढावा बैठक झाली आहे, कोणकोणते मुद्दे होते, काय सांगाल?
देशाचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आणि ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो ते प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीला फार मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती आणि सर्व मच्छीमार एकत्र येऊन सर्व प्रश्न एकत्र आणून त्या प्रश्नाला वाचा फोडून आणि चांगले प्रश्न मच्छीमार सेलचे आम्ही घेतले. त्यामध्ये काही दिवसापूर्वी आम माझी नियुक्ती झाली. त्या नियुक्तीमध्ये काही जिल्हा अध्यक्ष आम्ही निव निवडून दिले होते आणि त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये काही लोकांनी जिल्हा कार्यकारिणी बनवली होती, पण काही लोकांनी बनवले नव्हते. तर त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन देण्यात आलं की असं परत होता कामा नये. पक्षाची बांधणी कशी करायची, पक्षाला चालना कशी द्यायची, पक्ष कसा पुढं न्यायचा, अशा पद्धतीने आपण काम करायचं. आपल्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देशाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला काम करायचं आहे आणि यांना फार मोठ्या प्रमाणात दिलासा द्यायचा आहे. आताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळेल अशा पद्धतीने आपण काम करायचं आहे. सर्वांनी त्या कामाला चांगला प्रतिसाद दिला आणि जे काम आम्ही हाती घेतले ते पूर्ण करू. आणि कोकणात आणि महाराष्ट्रात आम्ही दौरे करून, आमचे दौरे पण सुरू झालेले आहेत. दौरे करून आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कसं दादांचा आणि सुनील तटकरेचा हात बळकट कसे करायचे ते आम्ही आम्ही ठरव ठरवलेलं आहे.
नक्कीच कालची बैठक पार पडली, त्यामध्ये नियुक्तीपत्र देखील देण्यात आलेले आहेत. युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते, महिला भगिनींनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली आहे. त्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन देखील केलेलं आहे. काय सांगाल त्यांना? तुम्ही एक हे आश्वासन देखील दिलेलं आहे की आठ दिवसात जर आढावा बैठकाचं व्यवस्थित जर ना तुम्ही नियुक्ती दुसरी पत्र देणार आहात, काय सांगाल?
त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की आठ दिवसात आम्हाला नव्याने आम्हाला हे करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जेवढे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांची कार्यकारिणी डिक्लेअर करून आमच्याकडे स कार्याध्यक्षाकडे पूर्तता करायची आहे, नाहीतर त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेतली जाईल. आणि ॲक्शन असे नाही तर सिरियसली ॲक्शन घेतली जाईल. का तर ज्यावेळेला अजितदादांनी पक्ष सोडला आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एवढे आमदार घेऊन ते आज सरकार बनवलं आज बी जे पीबरोबर, तर त्यांना फार मोठ्या प्रमाणात पुढं जायचं आहे. आणि अजितदादाच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, पण ते चांगलं काम करतो. आम्हाला मच्छीमार सेल फार आता जोमाने काम करतो आहे असं लोकांना दि दिसायला लागलं आणि मच्छीमार सेल आणखीन पुढं जाईल अशा पद्धतीने आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि येणाऱ्या दोन तारखेला फेब्रुवारीच्या हा कोळी कोळी आगरी फेस्टिवल आम्ही तयार केलेला आहे आणि त्या फेस्टिवलला पहिला दादाच्या हस्ते आणि सुनील तटकरेच्या हस्ते भूमिपूजन करणार आहोत आम्ही. आणि हा फेस्टिवल फार मोठ्या जोमाने आम्ही करणार आहोत आणि कोळी समाज त्यावेळेला एकत्र येऊन आणि हा फेस्टिवलला फार मोठ्या प्रमाणात चालना देणार आहे.
तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला,
सांगितलं म्हणून मी म्हटलं की मी एकटा बोलणार किंवा साहेब एकटे बोलणार.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा.
नक्कीच आपण जाणून घेऊया चंदू पाटील सरांकडनं. कॅमेरामॅन प्रणीतसह अश्विनी जगपाल यांचा report.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.